जय जिजाऊ जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर बघा सकाळची वेळ आणि आता म्हणजे आता वावरातले कामं बी संपलेले, तर आता आम्ही घरीच होतो.
तर आज म्हणजे आता सगळं आवरून पण घेतलं आणि आज आपलं असं मस्तपैकी बेत आहे, कारण की सकाळी सकाळचं सगळं काम आवरलं आणि म्हणजे अजून पण सकाळच आहे, तर लगेच आपल्याला दुसरं नियोजन करायचं होतं.
आणि खरं तर कसं आहे तुम्हाला माहिती आहे आमच्या घराची फरशी बसवायची चालू होती आणि आता फायनली फरशी पण बसून झालेली आहे. आणि आज शेवटचा दिवस आहे का मिस्त्रीन ते काल तुम्ही आम्ही तुम्हाला दाखवलंच, तिथं आम्ही म्हणजे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन ते केलं आणि मग ते सगळं झाल्याच्या नंतर फक्त आता फरशी धुवायची बाकी होती, कारण त्यांचं चालू आहे आता तिकडं मिस्त्रींचं. आणि त्यांचा आज म्हणजे आमच्या घरचा तरी शेवटचा दिवस आहे, कारण ते म्हणे आता उद्यापासून तर मग काय हे काम पूर्ण झाल्यावर दुसऱ्या कामावर जायचंय त्यांना.
बरोबर. तर आज आता आम्ही स्पेशल मिस्टरीसाठी असं गोड जेवण करणार आहे. तर आज आम्ही पुरणपोळीचं जेवण करणार आहे आणि ते पण स्पेशल मम्मी स्वयंपाक बनवणार आहे.
आणि कारण सगळ्यांचं म्हणणं होतं का आज मम्मीच्या हातचं नेऊन द्या, तर म्हणलं चला आता मम्मीलाच म्हणावं लागन का मम्मी तुम्हीच बनवा म्हणून, आहे का नाही.
हा
आणि मग आता चला लगेच नियोजनाला सुरुवातच करायची होती, पण म्हणलं चला एकदा आहे ना बाकी सगळे बा पोरांचं बी जेवण खावणं झाले का त्यांना झोपी लावलं का मग काही टेन्शन नाही राहत. तर इकडं चालू आहे लगेच भात खायचं काम. शंभू झोपायचं का? तर शंभूला आता झोपी लावू आपण, ऐक नाही.
हा हा.
तर चला आता, तर चला बघा आता स्वयंपाक चालू आहे आणि तुम्हाला माहीतच आहे आज स्वयंपाकाचं काय नियोजन आहे ते. तर आज स्पेशल मम्मीच्या हाताना स्वयंपाक आहे, कारण दररोज दररोज आम्हीच बनितो, आहे का नाही मम्मी?
रोज तुम्ही बनवते, आज मी घाले तुम्हाला ऐकत.
बरं आहे ना, ऐकतोय मग उलट भारी ना आम्हाला बी, काही काम नाही आज, तर मग म्हणलं चला, आहे का नाही.
हा, तुम्ही मिक्सर मधलं करतात, मी पाटेर वाटून करते.
आता मिक्सरच कुठं हे देईन का मम्मी, पाट्याचं पाट्याची जी चव आहे ती काय मिक्सरच्याला थोडीच हे होणार आहे. हा मग पाट्यावरचा मसाला म्हणजे एकदम भारीच राहतो. तर बघा मम्मीचं किती फास्ट मसाला वाटत नाही, आम्हाला तेवढं फास्ट वाटता येणार नाही. शंभू आज आईच्या हातचं हे खायचं ना, हा शंभू? तर चला आता मम्मीचं चालू आहे. अगोदर दोन्ही मसाले बाहेरच वाटले काय मम्मी?
दोन्ही मसाले बाहेरच वाट.
ते बा आता मम्मीने अगोदर भज्याचा मसाला बी काढून घेतलेला आहे आणि इकडं साराचं बी चालू आहे. मस्त अशी पुरण पोळ्या बनवायचा बेत आहे. तर सगळ्यांचं म्हणणं होतं की मम्मीच्या हातानेच खायचं, तर चला आहे का नाही कारण बाई मग उलट आम्हाला तुमच्या हातचं खायला कधी भेटन.
मी बी करते ना.
हा मग
सगळ्याचं म्हणणं होतं तोच कर तोच कर, आता मीच करते.
बरं आहे बरं आहे.
तर बघा आता तुम्हाला माहिती आहे मम्मीचं चालू आहे तिकडं आवरायचं काम. तर मग मम्मी म्हणे आज मीच बनवते स्वयंपाक, आज आपल्याला मम्मीच्या हातचा स्वयंपाक आहे बरं का आज.
भारी उलट.
मग काय तर बाकीचं काम आवरून घेऊन आपण.
तर लोक मग वरची कामं चालूच राहते ना.
मग काय आता फ्रीज लई दिवसाचं धुतलं बी नव्हतं. बाकीचे कप्पे हे नाही आणलं का भांडे? तर हा ना मग बाई दम्मानी बरं का पोरले आला पाहिजे शंभू इथं लगेच.
सगळे आणले काचन ते आणलं ना. ती एक याच्यात बसली मग ते शंभू लगेच येतो भांडे धुऊ लागला. हाय
बेल्ट लावतो का सोनू? बेल्ट लाव, तोंडात नसते घालीत.
हॉटेल बघित लागलं त्याच्या.
तर बघा आमच्या शंभून किती मस्त असा बेल्ट लावलेला आहे, किती छान दिसते बरं का सोनपापडी आहे ना, लय गोड दिसते बरं का पिल्लू.
बेल्ट लय आवडतो. हा शंभू तो झोका कुठे आहे?
हम्म तर चला आता बाकीचे वरचे काम आवरून घेऊ, आहे का नाही.
तो झोका कुठे आहे?
तर आता आपल्याला जिरा राईस बनवून घ्यायचा आहे. तर मी कढईमध्ये बघा फोडणीसाठी जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि मीठ पण टाकून घेतलं. तर पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आणि बघा आपले मस्त असे बासमती तांदूळ घेतलेले आणि आपल्याला आता त्याचे टाकून द्यायचे. तर मस्त असा जिरा राईस होईल आपला मग. तर चला आता बघा आज काय मम्मी आपल्याला गॅस पशी येऊन देणार नाही बरं का ग मम्मी नाही.
येऊच नका आता.
तर बघा मस्त अशी
मम्मी ना पुरी असं म्हणू म्हणू गॅस कशी येईल नाही म्हणा.
आमटी पण बनून झाली आणि आता लगेच चालू आहे बघा भज्याचा मसालाही करायचा आणि ववान ते का.
ओवा टाकून घ्यायचा
आणि इकडं बघा पीठ पण मळून ठेवलेलं आहे एकदम मस्त पुरणासाठी, कारण अगोदरच पीठ मळून ठेवावं लागतं, मम्मीचं असं म्हणणं आहे. मग मस्त पोळ्या त्या.
आता, खाता सोड्या टाकून घ्यायचा लगेच आता याच्यात.
ओवा सोडा आणि आज पाट्यावरचे मसाले आहे, त्याच्यामुळे काही विषयच नाही आता, आहे की नाही,
आज सगळ्याला पाट्यावरल्या मसाल्याचंच खायचं होतं आज, त्याच्यामुळे मग
आहे का नाही. आणि भरपूर कोथिंबीर आहे आपल्या घरी, त्याच्यामुळे भरपूर टाकून घ्यायची.
मग
प्लेट चांगली मम्मी.
सर का अरे इलायची ती शंभू नको.
मी ताजी ताजी आणली होती,
आ
शंभू ते आईकडे दी, आईकडे
ताजी ताजी.
सोनपापडीने ताजी ताजी कोथिंबीर आणली बरं का. काय काय टाकलं मम्मी त्यात आता?
आता त्याच्यात ओवा टाकला, खाता सोड्या, कोथिंबीर, तेल,
साखर घे बरं तिथं.
तेल पण टाकलं का?
थोडं तेल टाकलं.
आईकडे दे, आईकडे दे खायचं
आणि ते पीठ अगोदर चांगलं मळून घ्यायचं का, म्हणजे असं हाताने कालून
हा चांगलं.
नसतं बाळ ते.
घ्यायचं?
हा मग मीठ मिरची टाकायची वरून बस.
हा का.
पुढे नाही ती खायला.
तिकडं सार बघा मस्त झालेलं आहे बघा. मम्मीचं सगळं सोबतच काम राहतं, या काय याच्यामध्ये सगळं काम आहे की नाही.
टाकायचं मग बसल्या मग
बसल्यावर मग सगळं पटपट करून घ्यायचं.
एकदा बसलं गॅस पशी टेन्शन नाही मग.
मग काय आपल्याला आज आज बाजूला आहे आपण.
मग काय
तू काय करू राहिली आता?
मसाला मसाला डबा तिकडं
हाता खायला देते ना मम्मीच्या.
इलायची हे करू राहिली काय?
हा
इकडे घेते, हळद द्यायची.
बस बस बस.
संपापडी एवढा मसाला डबा घे बाई.
मसाला दे बाई, हळद टाकायची.
हळद टाक. त्याच्यानंतर काय टाकलं मग?
भातवाडी का?
हळद पावडर टाकली.
हळद टाकली का?
भातवाडी आहे, भातवाडी.
हा तू आईला स्वयंपाक करू लागणार आहे का?
आता मिरची टाकी.
काही नाही आता.
आज मम्मीच्या हाताने मस्त असे गरम गरम कोथिंबीरीचे, कोथिंबीर भरपूर टाकून भजे खाणार आहे की नाही आपण आज? गरम गरम भजे खायला भेटेन आपल्याला आज. तर चला आता मम्मी आणि सोनपापडी चालू आहे स्वयंपाक.
मी आजीला स्वयंपाक करत लागू राहील.
आज तू आजी स्वयंपाक करू लागू राहिली? आज आम्हाला सुट्टी आहे काय मग?
तुम्हाला आयतं देतो म्हणा.
तुम्ही काय, तुम्ही कसे म्हण, तुम्ही आम्हाला करून दिले म्हणून आम्ही बी तुम्हाला करून देतो.
अं, बरं बरं चाल. पाय ती काय म्हणती, तुम्ही आम्हाला रोज करून द्या, मग आम्ही बी तुम्हाला देतो आज. बरं आहे, काय कुठून राहिली आता तू?
हं?
तर सोनपापडी ना इलायची आणि ते कुठलेलं आहे. खरं तर कविताच कुठीत होती, पण मग आता बसली तिथं. आणि मम्मीचं चालू आहे पुरण परतून घ्यायचं. याच्यात इलायची टाकायची ना मम्मी आता?
हा टाकायची ना पटपट.
हा ना मग सोनपापडी इकडं आण. सोड आता. तर मी ना
लय बारीक झालं ते, अजून लय बारीक झालं.
बस हे बघा काही थोडीशी याला ठेवायची आहे ना खीर बनवायला. तर खीर बनवण्यासाठी आपण बघा खोबरं पण मस्त कि- किसून घेतलेलं आहे आणि थोडीशी इलायची त्याच्यामध्ये ठेवायची आणि काही बाकीची टाकून द्यायची ऐक नाही. हा ना मग.
थोडीशी काही.
तर चला बघू आता मम्मीचं कुठपर्यंत आलेलं आहे स्वयंपाक. कविताच काय चाललं काय मी तिकडं. आज लय मजा आहे आपली खरंच बरं का. आयतच आयतं आपल्याला जेवायला. मम्मीच काय चाललं का ना आता?
आता हे करते ना, गुळणी करून घेते ना.
खीर बनी द्या का?
हा ना.
हे काय आहे?
ते का तू कुठलं ते काजू बदाम मनुके सगळं कुठून घेतलेलं आहे.
मम्मी कांद्यात पाणी टाकायचं ना.
हा हा.
आणि तूप टाकलं का आधी?
तूप टाकलं, आता खोबरं टाकलं.
शंभू कुठे गेला सोनपापडी?
अय मोठं हे दे ना भात थोडी.
बाहेर आहे.
आणि मस्त स्पेशल आपली पुरणपोळीसाठी खीर बनवून राहिल्या मम्मी. आणि तांदळाची खीर आहे.
पाणी कुठे राहिलं?
तर हे बघा तांदूळ आपण म्हणजे अगोदर शिजून घेतलेले होते मम्मीना, आणि नंतर मग मिक्सरमध्ये काढले, एकदम पातळ गिरवी बनवली त्याची. आणि शेगडीवर चालू आहे. आज बाहेर जरा ऊन पडलं जास्त, तर हा ना त्याच्यामुळं मग घरातच चालू आहे.
आपल्याला चुलीला जागा नाही ना आपल्याला.
तर मस्त आता खोबरं लाल झालेलं आहे. आणि याची रेसिपी आपण दाखवलेली आहे ना मम्मी तांदळाची खिरीची.
दाखवले.
हा ना मग.
पण मग आपल्या ते फेशियल गुळ याच्या पोळी संग आहे.
हा पोळीसोबत
अ, पु- पुरणपोळी करायची.
पुरणपोळीच करायची ना. पाय ना आई आता किती मस्त खीर बनवू राहिल्या. सरक पाणी गरम आहे ते मम्मी?
बापू सरळ. हा.
पाणी गरम करून घेतलं. आणि मम्मी कधीच कोणत्या पण भाजीला म्हणजे गार पाणी वापरीत नाही.
आपली खीर झाली.
खीर झाली का? हा. तर बघा एवढं मम्मीना खीर आपली बनवून घेतलेली आहे. म्हणजे अजून फक्त उकळायला टाकली आहे की नाही?
हा.
शेगडी आज जरा फुले आहे ना मम्मी, ते टाकायचं का
फुले आता फुल झाले. देते ना टाकून.
तर लगेच आता वरून काजू बदाम कुटून घेतले होते आणि मनुके पण टाकून दिलेले. तर एकच नंबर अशी खीर होती आपली. आणि कोणी कोणी गावरान तूप वापरत आहे मम्मी?
वापरीत पण आता आपले काही खाते काही नाही खात.
आपल्याला नाही आवडत बाई, आहे ना.
गावरान तुप बी आहे.
शेगडी आज जरा फुल आहे मस्त. आणि इकडं पहा मम्मीने किती मस्त पेपर लावलेला आहे, भिंत खराब नाही होऊ म्हणून. याला आता साखर कधी टाकायची?
थोडी गरम झाले.
गरम झाल्यावर आहे ना. तर चला मग आता आता तुमचं झालं बाई आवरलं. आमचे भांडे कुठे पडले ना आता बाहेर.
इलायची टाकून देते मी.
इलायची राहिली का? हा द्या टाकून.
पहिलं
काही पूर्ण टाकेले ना.
हा
चला
कमी टाकतो आजी.
सोनपापडी लई मधी मधी करते. चला
चल
तर चला आता मम्मीचं पिकडं बघा, पुरण पण मम्मीनं मस्त काढून ठेवलेलं आहे, किती छान. आणि इकडं पीठ पण मळून ठेवलेले आहे, भात जिरा राईस पण झाला, सगळं झालं आता, आहे का नाही? आता फक्त पोळ्या राहिल्या ना. हम्म बरं बरं चालेल.
तर पहा आता मम्मी स्वयंपाक चालू होता, त्याच्यामुळं मग म्हणलं दुसरंच काहीतरी काम करा. तर ताईचं पण चालू होतं, घर पुसून आणले आणि आता वट्टा धुवायचा. सोनपापडी तू काय करती? हा
तिचं झालं आता आई स्वयंपाकाला मदत आहे की नाही?
आमचा स्वयंपाक झाला म्हणा.
झाला का?
मग
मम्मीचा स्वयंपाक झाला
आमचा स्वयंपाक झाला.
मम्मीच्या आता गरम गरम पोळ्या ते राहिले पण आता नंतर ते मग काय.
लय लवकर, नंतर ते आता
तर चला आता मम्मी सोनपापडी निघालेले आहे गरम गरम पोळ्या बनवायला.
आज
वल्ला असेल मम्मी घर थांबा दर्शिक आता.
आज
आणि इकडं आपण घर पुसून घेतले, वट्टा झाडला, धुवून काढला. इकडं कविताचं चालू आहे आता जनावरांना मक्का टाकायचं काम.
आज काय आज काय मज्जा आहे, आज काय मज्जा आहे.
हा आज मज्जा आहे कस काय?
कसं मज्जा आज.
आम्ही दोघी स्वयंपाकलाय.
हो का? मग आता एक वाजला ना, स्वयंपाक करायचा ना मग कवाचा?
अरे ये वट्ट वल्लाय म्हणून.
वट्टा वल्लाय म्हणून का?
वीस तरी येणार आहे मग गरम गरम.
बरं आहे बरं आहे चला. तर चला आता हे बघा मम्मीच्या मस्त गरम गरम पोळ्या चालू आहे. मम्मीच्या पोळ्या लईच भारी राहते बाई. गावरान तूप आहे काय मम्मी आज?
गावरान तुपाच्याच करायच्या त्या.
अरे सोनपापडीश पप्पा इकडे बसलेले बा जेवायला. कोथंबीर कोण आली, भरपूर थकले असणार आहे आता. पापड कुठे सगळं तळून ठेवलं मम्मी. आता काय पोळ्या तळायचंच राहिलं की नाही मग. चला मग या सगळेजण मस्त गरम गरम पोळ्या खायला.
तर चला आता जेवण बी झाले आणि बघा बसलेलो आहे, कारण आता भरपूर टाइम झाला, तीन वाजून गेले. आणि फोन आला कोणाचा तरी मम्मी
मम्मी फोन मम्मी फोनवर फोन आला.
पप्पाचा असन काय म्हणून राहिले.
हा, बाजार आहे ना.
आणि आज एक तर बाजार आहे ना ग, तेच ना मग.
तर पा एकदम मस्तपैकी निवांत मध्ये सगळ्या सकाळपासून मम्मी चालू होत स्वयंपाकाचा आणि बाकी आम्ही सगळं आवरलं होतं. तर मम्मीच्या हाताखाली ते दिलं आणि मम्मीने आज इतका मस्त असं स्वयंपाक केला तर एकदम पोट भरून जेवण पण केले आणि आपले जे मिस्त्री होते ते पण जेवण करून गेलेले.
आणि आणि गरम गरम पोळ्या खायची, गरम गरम भजे खायची मजाच आला की बरं पण आहे ना.
हा, शंभू कसला आता मारितो.
पैशा मला कसला आता आणतो. तर चला आता आम्हाला बी जरा गडबड आहे कामाची आहे की नाही.
हा चला आता मम्मी मी जाते बाकरीकडं, तुम्ही पहा पोरं.
तर चला आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.